नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीमध्ये खाण्यासाठी स्पेशल अशी कोथिंबीर तिळाची वडी कशी बनवायची हे बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात ही कोथिंबीर वडी आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर ती एका बाउलमध्ये टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. यामुळे यातील कचरा व माती असेल तर ती निघून जाईल. आता या बाउलमध्ये पाऊण वाटी बेसन पीठ टाकून घेऊयात आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर, तर तुम्ही दीड वाटी बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. आता इथे आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं याचा बारीक असा मिक्सरला ठेचा बनवून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, इथे मी चार चमचे पांढरे तीळ टाकले आहे. पांढऱ्या तिळामुळे या वडीला छान अशी टेस्ट येते आणि एकदम कुरकुरीत अशी वडी लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये अजिबात पाणी न वापरता याचा आपल्याला छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. कोथिंबीरीला पाणी सुटतं त्यामुळे यातच हे पीठ छानपैकी मळलं जातं. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला चार ते पाच मिनिटे हे छ-, हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे एकदम छान असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि छान अशी कोथिंबीर या पिठामध्ये कुस्करून घेतली आहे. आता आपण आधी ही कोथिंबीरची वडी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका प्लेटला ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल छानपैकी लागल्यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये हे भिजवलेलं पीठ टाकून घेऊयात आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. पीठ छान असं प्रेस झाल्यानंतर पुन्हा आपल्याला या पिठावरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा हाताने छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तिळामुळे ही वडी खायला अतिशय छान अशी लागते आणि एकदम क्रंची अशी होते. आता इथे मी एक कढई मोठ्या गॅसवर गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक अशी चाळणी टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर, अ, कढई ठेवायचे स्टँड असेल तर तुम्ही ते देखील यामध्ये ठेवून, ठेवून घेऊ शकता. आता या चाळणीवर कोथिंबीर वडी आपण ज्या प्लेटमध्ये सेट करून घेतली होती ती या, यावर ठेवून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटे ही वडी कोथिंबीर वडी शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, इथे मी एका चाकूने ही कोथिंबीर वडी चेक करून बघत आहे. इथे बघू शकता तुम्ही, चाकू छान असा क्लीन निघालेला आहे, म्हणजे आपली ही कोथिंबीर वडी शिजलेली आहे.
आता दहा मिनिटे मी ही प्लेट अशीच थंड करून घेतली आहे. त्यानंतर चाकूने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता एकदम सहजासहजी या वड्या पडल्या जातात. जर तुम्हाला तळलेली वडी आवडत नसेल तर तुम्ही अशी शिजवलेली कोथिंबीर वडी देखील खाऊ शकता किंवा पूर्णपणे डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही तव्यावर थोडंसं तेल टाकून ही वडी एकदम शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. तर आता इथे ही वडी मी तळून घेणार आहे. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये वड्या सोडून घेऊयात आणि छान अशा फ्राय करून घेऊयात. आपल्याला एका चमच्याने या वड्या उलटपुलट करत अगदी तीन ते चार मिनिटे छान अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे मी छान अशा खरपूस रंगावर या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या कोथिंबीर वडीला तीळ लावल्यामुळे ही वडी दिसायलाही अतिशय सुंदर दिसत आहे आणि चवीलाही तेवढीच छान लागते. अशाच प्रकारे आपण सर्व कोथिंबीर वड्या तळून घेऊयात. अशा प्रकारे कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही देखील बनवून बघा, अतिशय पौष्टिक असतात आणि खायला देखील खूप सुंदर लागतात. चला तर मग आजची ही कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.